नमस्कार, शीतल रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त ओट्सचा डोसा कसा करायचा ते बघणार आहे. ओट्स आपण तसेच खातो, उपमा करतो, काय काय जण नुसतं फक्त फोडणी देऊन नाही तर कांदा टमॅटो घालून तसं खातात. तर आपण तसं न करता आपण आज डोसा बनवणार आहे. तर त्यासाठी साहित्य पाहूया. इथं मी 1 वाटी ओट्स घेतलेत. मसाला ओट्स आहेत, तुम्ही कुठले पण ओट्स घेऊ शकता, कारण की बरेच प्रकारचे ओट्स आहेत, प्लेन, मसाला, तुम्ही कुठल्याही प्रकारचे घेऊ शकता. इथं अर्धा चमचा लाल तिखट घेतले, 2 चमचे दही, चवीनुसार मीठ, 2 चमचे बेसन घालणार आहे, एक बारीक चिरलेला कांदा, कोबी एक थोडासा बारीक चिरून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, मिरची घेतली आहे एक बारीक चिरून हिरवी मिरची. आता आपण डोसा कसा करायचा ती रेसिपी पाहूया. ओट्स आपल्याला मिक्सरमधनं थोडे बारीक करून घ्यायचे, थोडेसे मिक्सरला फिरून घ्यायचे. आता आपण एका बाउलमध्ये सगळं काढून घेणार आहे. इथं तुम्ही पाहू शकताय, मी इथे छान ओट्स आपले छान बारीक करून घेतलेत, मिक्सरला फिरून घेतलेत. तुम्ही तसे घेतले तरी चालेल. आता त्याच्यामध्ये आपल्याला डाळीचं पीठ घालायचं आहे, 2 चमचे डाळीचं पीठ. डाळीचं पीठ नसेल तर तुम्ही ओट्स पण घातले तरी चालतील तसेच, मिक्सरला न फिरवता. कांदा घेणार आहे आपण बारीक चिरलेला, हिरवी मिरची, कोबी घेणार आहे. इथे तुम्हाला आवडेल त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. टमॅटो, गाजर, शिमला मिरची हे तुम्ही घेऊ शकता. कोथिंबीर खूप सारी, लाल तिखट थोडंसं घालायचं आहे, चवीनुसार मीठ आणि दही आपल्याला 2 चमचे घ्यायचे आहे. तुम्ही इथं दह्याच्या ऐवजी तुम्ही ताकसुद्धा घेऊ शकता. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही इथं पाहू शकताय, हे इथं मी बाउलमध्ये काढून घेतलं आहे सगळं. आता त्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसंच पाणी घालायचं आहे, जास्त नाही. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
इथं तुम्ही पाहू शकता मी इथं छान बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता इथं मी तवा गरम करायला ठेवला आहे, तर आपण वाट बघूया. तवा छान आपला गरम झालेला आहे. आता मी थोडंसं तेल टाकून थोडं पसरून घेतलं आहे. आता आपण त्याच्यावर डोसाचं बॅटर घालूया. त्या ह्याच्याने तुम्ही कसं तुम्हाला हवे तसं तुम्ही करू शकता. साईडने तेल सोडायचं आहे थोडंसं. आता हे छान झाकण ठेवून आपल्याला एक 10 मिनटं ठेवायचं आहे. छान एक साईड आपली छान भाजून घ्यायची आहे. आपण आता झाले का पाहूया डोसा. एक साईडने छान खरपूस भाजलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आता दुसऱ्या साईडने आता पलटून घेणार आहे. या साईडने पण दुसऱ्या साईडने पण छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. इथं तुम्ही पाहू शकताय दुसऱ्या साईडने पण छान खरपूस भाजून घेतलेला आहे डोसा. खूप छान वास येतोय. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. दुसरा घालून घेऊया त्याच्यावर. छान असा पसरून घ्यायचा आहे आणि तेल सोडायचं. खूप छान होतात हे डोसे ओट्सचे. आता हे झाकण ठेवून आपण आता छान खरपूस भाजून घेणार आहे एक साईडला. दुसरा पण डोसा मी छान असा खरपूस भाजून घेणार आहे दोन्ही साईडनी. झाले खरपूस, एकदम खरपूस भाजायचं आहे. आता मी हे काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. तुम्ही पाहू शकता इथं आपला 2 डोसे रेडी झालेत. आता मी सर्व करणार आहे.
इथं मस्त मी सर्व केलेला आहे ओट्सचे डोसे. मी इथं टॅमॅटो केचप घेतलेला आहे. तुम्ही तसे पण खाऊ शकता, खूप तसे पण खाऊ शकता, कारण की ते खूप छान लागतात. त्याच्यामध्ये आपण सगळं टाकलेलं आहे. भाज्या पण तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे घालू शकता. त्यामुळे रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. मला एक रिक्वेस्ट आली आहे की मेंदूवडा दाखव म्हणून, तर मी ती नक्कीच अपलोड करेल. तर आता ओट्सचे डोसे कसे झालेत ते मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.